शेजारी आमटे गार्डनचा नाला आहे, तर मार्च 22मध्ये त्या नाल्याची सफाई करण्यात आली. नाल्यातला सगळा गाळ माती बाहेर काढण्यात आली आणि तो नाला अतिशय विस्तीर्ण दिसायला लागला. आणि त्यावेळेला माझ्या मनात आलं, हा जर नाला पाण्याने भरला तर किती सुंदर दिसेल असं माझ्या मनात आलं. म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्या नाला बघण्याकरता गेलो, तर त्या नाल्यामध्ये अतिक्रमण, बाहेरची माती आणून टाकून नाला अरुंदीकरणाचं काम चालू होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याकडे वळण्याचं हेच कारण आहे माझं, का त्या नाल्यामध्ये अतिक्रमण चालू आहे म्हणून. मग त्याच्यानंतर ज्या वेळेला ते ह्या गोष्टीकरता व्हिडिओ शूटिंग झाली, पत्रकार आले. पत्रकार आल्यानंतर मग मला त्याचा आवाका लक्षात आला की बदलापूरमध्ये एकटाच तो ठेकेदार नाही आहे, तर बदलापूरमध्ये ते 300 ते 400 बिल्डर्स आहेत. ते प्रत्येक बिल्डर आणि राजकारणी आणि प्रशासन मिळून नाला अरुंदीकरणाचं, नाला ढापण्याचं कामच करत असतात. 9 नैसर्गिक नाले होते, 30 उपनाले होते. जे 30 उपनाले होते ते गडप करून झालेलेच आहेत. आता उरलेले जे नैसर्गिक नाले आहेत त्याच्या आजूबाजूच्या 7 मीटरपर्यंत सोडाच्या जमिनी गडप केलेल्या आहेत आणि आता प्रवाहामध्ये माती टाकण्याचं काम चालू आहे. ही विदर्ण स्थिती आहे. त्याच वेळेला माझ्या मनात आलं की आपण ह्याविरुद्ध लढायला पाहिजे. त्यावेळेला लढायला पाहिजे. माझा 60, आता मी निवृत्त अधिकारी आहे, 60 वर्ष झालेली आहे, तर ह्या पुढचं सगळं आयुष्य मी फॅमिली करता दिलं, तर ह्या पुढील आयुष्य मी माझ्या बदलापूर करता द्यावं, निसर्ग रक्षणाकरता, असं माझ्या मनात आलं. आणि शिवाय मला असंही वाटलं, मीच नाही प्रत्येक व्यक्तीने 60 वर्षानंतर फॅमिली ठेवून पुढचं जीवन आपल्या शहराकरता, देशाकरता जगलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ज्यावेळेला मी देशाकरता लढायचं ठरवलं त्याचवेळी माझी मनातली भीती पूर्ण नाहीशी झाली. अजिबात नाही. त्या का बाळामामा ह्यांना त्यांच्या पक्षाचे लोक घेऊन आले होते नाले दाखवण्याकरता. पण हे नाल्याचं आणि त्यांनी जी चर्चा केली नगरपालिकेशी आणि नगरपालिकेच्या शिओशी, ती चर्चा ह्या प्रकारची होती की आपत्कालीन परिस्थितीचा आढावा घेण्यात आला होता. पण आपत्कालीन परिस्थिती येऊच नये ह्याच करता मामानी प्रयत्न करा असे मला वाटते. आपले जे नाले का मोहन पाम आहे, ते मोहन पाम बिल्डिंग पूर्ण नाल्यावर बांधलेली आहे. त्याच्यानंतर आमटे गार्डन जवळचं 60 ते 70 80 फुटाचा नाला, 80 फुटाचा नाला 15 ते 20 फूट करण्यात आलेला आहे. आणि त्या नाल्यावर स्लॅब टाकल्या कामी संपूर्ण बाकीचं अतिक्रमण वाढवायला एक प्रकारचा नगरपालिकेने परवानाच दिलेला आहे. तर अशाच प्रकारे जर मामाने बघायचं होतं तर नगरपालिकेच्या ऑफिसच्या समोरच जिथे 5 नाले म्हणतात आणि नदीचं रूप धारण करतात अजयराजा हॉलजवळ, तर त्या तिथे नगरपालिकेचंच पार्किंग आणि हॉकर झोनचं चालू आहे. ते संपूर्ण नाल्यामध्ये ते पाणी चालू आहे. ह्या तो नाल्या साफसफाई करतात तर ते पण साफ करायला पाहिजे होतं. अशाच प्रकारे वालिवलीकडे पण मोठा नाला आहे, त्या दोन्ही बाजूनी त्याची गळचेपी झालेली आहे आणि 30 ते 35 फुटाचा नाला 2 ते 3 फुटावर आणलेला आहे. अशाच प्रकारे जिथे नदीचं मोठं स्वरूप चालू होतं मांजर्ली स्मशानाजवळ, तिथे मातीचे आजूबाजूला तर मातीचे डोंगर तयार केलेले आहेत, ते पण मामाने बघायचं होतं. तर मामाने बघायचं होतं. गणेश घाट आहे, तिथे गणपती त्या 25 ते 30 वर्षापासून गणपतीचं विसर्जन व्हायचं, त्या विसर्जनाची जागाच नाले रक्षकांनी गडप केलेली आहे. शिवाय नवीन पनवेल रोडला ओमकृष्ण हाईट आहे, तिथला संपूर्ण नाला समोरच्या वेदांत हाईटने आतमध्ये घेतलेला आहे. ओमकृष्ण हाईट तर नाल्यावर आहेच, शिवाय मोहोपाडा म्हणून आहे, त्या मोहोपाडाकडूनच सगळे जिवंत प्रवाह चालू होतात, त्या मागील डोंगरातून येतात आणि ते शहराकडे येतात. ते मूळ प्रवाह तिथल्या बिल्डरनी आतमध्ये टाकलेले आहेत. आणि ह्या वेळेला पावसात मी बघितलं तर ते पावसाचं पाणी संपूर्ण मोहोपाड्यामध्ये शिरलेलं आहे आणि तिथले रस्ते वाहून गेलेले आहेत. तर मामाने अशा गोष्टी बघायला पाहिजे होत्या. आता अशा आणि मामांना अशी माझी विनंती आहे की नगरपालिका स्थापन होऊन 25 ते 30 वर्ष झाली व 25 ते 30 वर्षामध्ये ते नाले मोजणी करून रेकॉर्डवर का घेतले नाही आहेत? डेव्हलपमेंट विकास आराखड्यात का घेतले नाही याची चौकशी. आता मुळातच नगरपालिका म्हणते ते नाले त्यांचे नाहीत आहेत, मग ते सफाई कसली करतात? दरवर्षी नाला सफाई करतात, टेंडर कसं काढतात, त्याचे पैसे कसे वसूल करतात, ह्याबद्दल मामांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजेत. आता मामा खासदारसारखे, मामा एकदम साधा माणूस आहे, ते तर आमच्या बदलापूरमध्ये येऊन गेले, त्याच्यामुळे माझ्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर त्यांनी फक्त एकच करावं का बदलापूरमध्ये जे नाले आहेत ते रेकॉर्डवर घेण्याकरता नगरपालिकेला भाग पाडावं, त्याची मोजणी करावी, तरच आमच्या बदलापूरचं निसर्ग तो टिकून राहील. बदलापूर म्हणजे आमचा जसं स्वर्ग आहे, त्या स्वर्गाचं ह्या बिल्डर, नगरसेवक आणि राजकारणी ह्या लोकांनी नरक बनवलेलं आहे. ते नरकीकरण थांबवावं अशी मी मामांना विनंती करेन. नमस्ते बदलापूर.